हवाई दलानं 26 फेब्रुवारीला धाडसी कारवाई केली. पाकिस्तान आणि तिथल्या दहशतवाद्यांना जबर धक्का दिला. भारतीय हवाई दलाच्या या उल्लेखनीय कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. नागपूरमधल्या हडस CBSE English primary स्कूलमधल्या विद्यार्थ्यांनी भारतीय वायुदलाचं कौतुक केलं. या शाळेतल्या लहानग्यांनी भारतीय हवाई दलाबद्दल काय भावना व्यक्त केल्या आहे आपण ऐकूयात.
भारत माता की, भारत माता.
एरवी आम्ही टीव्हीवर कार्टून्स पाहतो, पण काल दिवसभर आम्ही आमच्या फॅमिलीसोबत फक्त भारतीय वायुसेनेचा पराक्रम पाहिला. आणि रोज शाळेत डबा खाताना पण आमच्या चर्चेचे वेगवेगळे विषय असतात, पण आज फक्त एकच विषय होता की आम्हाला आमच्या भारतीय वायुसेनेवर अभिमान वाटत होता. आम्हाला गर्व आहे आमच्या भारतीय वायुसेनेवर.
वायुसेनेनी स्वतःच्या लाईफची पण नाही पर्वा केली, त्यांना मारायला निघाले आणि जसं जसं ते आतमध्ये गेले आणि त्यांनी जसं जसं अटॅक केला तो खूप मस्त केला आणि मी याचा खूप प्राऊड त्यांना खूप मला खूप प्राऊड आहे की त्यांनी असं केलं आणि आपल्या इंडियाला सेफ बनवलं.
आणि जे ते आमच्या इंडियन एअरफोर्सनी पराक्रम केले त्याच्यावर मला खूप अभिमान वाटतो आहे. आणि मला एक थॉट आठवते, we secure you at every step. Jai Hind, Jai Bharat.
मैंने वो देखा और देख के मुझे ऐसा गर्व महसूस हो रहा था कि हमारी जो भारतीय वायुसेना है उन्होंने पुलवामा अटैक का बदला ले लिया है और इसमें एक भी कैजुअल्टीज नहीं है। ये बात की भी मुझे बहुत खुशी हुई।
फोर्स का जो उन्होंने अटैक किया था पाकिस्तान पे, उससे मुझे भी प्राउड हुआ और मुझे भी लगा कि मुझे अपने नेशन के लिए कुछ करना चाहिए, तो इसलिए मुझे एयरफोर्स में जाना है.
पण मोठं होऊन भारतीय वायुसेनामध्येच जायचं आहे. भारतीय आणि बाकीचे पण, जसं की आपली आर्मी आहे, इवन नेव्ही आहे, मला तिथे पण जायला आवडेल. आणि मी तिथे नाही जाऊ शकली तरी मला भारतासाठी काही ना काही तर करायचं आहे.
लोकांना हे फक्त विचार नको करायला की आपण फक्त डिफेन्स फोर्सेस जॉईन करूनच देशाची सेवा करू शकतो. आपण बाकी पण खूपशा गोष्टी आहेत ज्याच्यात देशाला पुढे नेण्यामध्ये मदत करू शकतो आणि बाकी देशांच्या वर नेऊ शकतो.
मोठं होऊन वायुसेनेत जायचं आहे, पण जर मी नाही जाऊ शकला तर मी देशाला स्वच्छ ठेवीन किंवा डॉक्टर बनीन आणि जे शहीद झालेले जवान आहे किंवा ज्यांच्या पायावर किंवा हातावर गोळ्या लागल्या आहे त्यांचं जी मदत करून देशाची रक्षा करेन.
How's the Josh? How's the Josh? Jai Hind!